Satana येथील नवीन वसाहतीतील अभिमन्यू नगर, क्रांतीनगरमधील रस्त्यावर पावसाच्या पाण्याचे मोठमोठे तळे साचले आहे. रस्त्यावर पाण्याचा निचरा होण्यासाठीचे नैसर्गिक स्रोत बंद झाल्याने रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. रहदारीच्या रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा वाहन चालकांसह नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागत असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. रस्त्यावर पावसाच्या दिवसात पाणी साचून राहत आहे. हे पाणी वाहून जाण्यासाठी कोणताही मार्ग नसल्याने वाहन चालकांसह नागरिकांना या पाण्यातूनच ये जा करावी लागते. नवीन वसाहतीतील मुख्य रस्त्यांची दुरवस्था झाली असून त्याला मोठमोठे खड्डे पडल्याने चिमुकल्यांनाही शाळेत जाताना मोठी कसरत करावी लागते. रहदारीचा मुख्य रस्ता असल्याने या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते. रस्त्यावरील खड्डे पाण्याखाली गेल्याने रस्त्यावरील खड्डे पाण्याखाली गेल्याने वाहन चालविताना खड्ड्याचा अंदाज येत नाही. त्यांना साचलेल्या पाण्यातूनच रस्त्याने जावे लागत आहे. नगर परिषद प्रशासनाने यावर काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. क्रांतीनगरमधील काही घरांच्या कंपाऊंडमध्ये पाणी शिरले आहे. अभिमन्यू नगर येथील मुख्य रस्त्यावर अनेक दिवसांपासून मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचत असून नगर परिषद प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही. ज्या भागात नागरिक राहत नाही अशा ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु मुख्य रस्त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. गणपती मंदिरामागील रस्त्याची दुरवस्था झालेली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. नगर परिषदेत लोकप्रतिनिधी नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. N C N news साठी प्रतिनिधी प्रशांत कोटवदे, सटाणा.